नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, homegaurd Bharti update breaking news घेऊन आलोय. आत्ता लागलेल्या चार निवड याद्या, आज आत्ता काही वेळापूर्वी चार निवड याद्या प्रसिद्ध झाल्या नवीन आणि आतापर्यंत सर्वात कमी कट ऑफ हे एका निवड यादीमध्ये गेलेला आहे. तर चला संपूर्ण चारही निवड याद्या आपण बघणार आहोत, किती मार्क्सवर पुरुष आणि महिला होमगार्ड झाल्यात. चला बघूयात. चला मित्रांनो, सुरुवात करूया. हिंगोली जिल्हा होमगार्ड पहिलं पथक आहे हिंगोली. हिंगोलीचं आपण पुरुष सिलेक्शन यादी बघतोय. तर त्या ठिकाणी पुरुष बघायला गेलं तर हिंगोलीचा तीस मार्कवर लागला आहे. त्याच्यानंतर हिंगोली महिला लागलेली आहे बत्तीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोरचं पथक आहे वसमत. वसमतमध्ये पुरुष लागला एकोणतीस मार्क्सवरती आणि महिला लागली आहे अठ्ठावीस मार्क्सवरती. समोरचं पथक आहे तीन नंबरचं कळमनुरी. कळमनुरीचं पुरुषांचं बघायला गेलो तर अठ्ठावीस मार्क्सवरती हा कट ऑफ लागला आहे आणि महिलांचा लागला आहे चोवीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोरचं जे काही एवढेच पथक आहे मित्रांनो, हे झालं आपण बघितली ही यादी झाली हिंगोली. चला समोरची यादी बघूया. तर चला मित्रांनो, समोरचं जे काय होमगार्ड पथक किंवा होमगार्डचा जो जिल्हा आहे तो आहे धुळेची. धुळेची जिल्हा होमगार्डची आपण यादी आता बघतोय. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात, म्हणजेच यादीला सुरुवात करूया. आणि पहिलं पथक आहे धुळे. धुळेचा जर विचार करायला गेलो आपण तर धुळे पथक याच्यामध्ये तीस मार्क्सवर ही यादी गेलेली आहे. किती? तीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोर आपण पुढचं पथक बघणार आहोत. पुरुषांची यादी गेली तीसवरती. त्याच्यानंतर आता महिलांची धुळे पथकाची महिला महिलांची यादी गेली सव्वीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोरचं जे काही पथक आहे आपले ते बघणार आहोत आपण. समोरचं पथक आहे शिरपूर. शिरपूरचं पुरुषांची यादी बघूया. पुरुषांची यादी गेली एकोणतीस मार्क्सवरती. शिरपूरमध्ये महिलांची यादी लागली सव्वीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर आपण बघूया समोर साक्री पथक, त्याच्यामध्ये पुरुष एकोणतीस मार्क्सवर यादी गेली आहे. त्याच्यानंतर महिलांची यादी गेलेली आहे बावीस मार्क्सवरती. समोरचं पथक शिंदखेडा, त्याच्यामध्ये पुरुष एकोणतीस मार्क्सवरती लिस्ट लागली आहे. त्याच्यानंतर इथं महिला काही घेतली नाही आहे. त्याच्यानंतर दोंडाईचा पथक बघायला गेलो आपण तर पुरुष तीस मार्कवरती, त्याच्यानंतर महिला चौतीस मार्क्सवरती त्या ठिकाणी गेली. ही लिस्ट पाहिली मित्रांनो आपण धुळ्याची. चला समोरची लिस्ट बघू. समोरची लिस्ट आपण बघतोय सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग होमगार्ड, त्याच्यामध्ये पहिलं पथक आहे सावंतवाडी. त्याच्यामध्ये पुरुष बघायला गेलो आपण तर पुरुष फक्त सोळा मार्क्स त्या ठिकाणी सिलेक्शन झाले. सर्वात कमी कट ऑफ या वर्षीचा कुठे गेला असेल तर तो आहे सिंधुदुर्गला. पुरुषाचं सिलेक्शन झालं आहे सोळावरती. या ठिकाणी महिला लागली सोळा मार्क्सवरती. त्याच्यानंतर पथक बांदा, त्याच्यामध्ये पुरुष लागला आहे सोळा मार्क्सवरती, महिला लागली वीस मार्क्सवरती. समोरचं पथक आहे वेंगुर्ला, त्याच्यामध्ये पुरुष लागला आहे सोळा मार्क्सवरती आणि महिला लागली अठराला. मालवणमध्ये बघायला गेलो तर पुरुष उमेदवार लागला आहे पंधरा मार्क्सवरती, महिला लागली वीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर कुडाळ पथक, कुडाळ पथकामध्ये पुरुष सतरा मार्क्स आणि महिला चौदा मार्क्स. त्याच्यानंतरचं पथक आहे देवगड, त्याच्यामध्ये पुरुष लागला आहे सोळा मार्क्सवरती, महिला लागली बावीस मार्क्सवरती. समोरचं पथक आहे कणकवली, त्याच्यामध्ये पुरुष कॅन्डिडेट लागला आहे एकोणावीस मार्क्सवरती, महिला लागली अठरा मार्क्सवरती. समोरचं पथक सिंधुदुर्ग नगरी, त्याच्यामध्ये पुरुष पुरुषांची यादी लागली त्या ठिकाणी चौदा मार्क्सवरती, सर्वात कमी आतापर्यंत चौदा मार्क्स आणि महिला लागली अठरा मार्क्सवरती. अशा प्रकारे मित्रांनो ही आपण यादी पाहिली सिंधुदुर्गची, सर्वात कमी कट ऑफ पुरुषांचा ह्या ठिकाणीच गेलेला आहे. याच्यानंतरची यादी बघणार आहोत मित्रांनो आपण, ती आहे बीडचा. बीडमध्ये आपण आता ही चौथी यादी याची बघतोय बीडची. तर बीडमध्ये एकूण सहा पथक आहेत आणि एका एका पथकानुसार आपण आता बघणार आहोत. पहिलं जे पथक आहे त्यामध्ये आष्टी, आष्टी हे पहिलं पथक आहे. त्याच्यामध्ये पुरुष उमेदवार ह्या ठिकाणी सव्वीस मार्क्सवरती लागला आहे आणि महिला उमेदवार त्या ठिकाणी अठरा मार्क्सवरती लागलेली आहे. त्याच्यानंतरचं पथक आहे गेवराईचं. गेवराई ही पथक पुरुष त्या ठिकाणी अठ्ठावीस मार्क्सवरती आणि महिला चोवीस मार्क्सवरती लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता समोर जाणार आहोत. समोरचं पथक आहे त्या ठिकाणी माजलगावचं. माजलगावचं जर बघायला गेलं तर पुरुष त्या ठिकाणी सव्वीस मार्क्सवरती आणि महिला अठ्ठावीस मार्क्सवरती सिलेक्शन झालेलं आहे. नंतरचं पथक आहे अंबाजोगाई. अंबाजोगाईमध्ये पुरुष लागला आहे सत्तावीस मार्क्सवरती आणि महिला वीस मार्क्सवरती त्या ठिकाणी क्वालिफाय झालेली आहे. त्याच्यानंतर आपण समोर जाणार आहोत मित्रांनो. समोरचं जे काही पथक आहे ते आहे बीड. बीडमध्ये पुरुष लागला आहे सत्तावीस मार्क्सवरती, महिला लागली बावीस मार्क्सवरती. त्याच्यानंतरचं सहावं आणि शेवटचं पथक आहे पाटोदा. पाटोदामध्ये पुरुषांची यादी अठ्ठावीस आणि महिलांची सव्वीस मार्कवर लागलेली आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण सर्व आज आत्ता लागलेल्या चार ज्या काही याद्या आहेत त्या संपूर्ण याद्या बघितल्यात मित्रांनो. तर अजून तुमची यादी बाकी असेल तर कुठला जिल्हा आहे तो टाका आणि जी काही अपडेट येईल लगेच आपण घेऊन येऊयात होमगार्डची. धन्यवाद.